नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे? बरे आहेत ना? एकदम आनंदात मजेत. तर बघा, आज 5-6 दिवसात मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. बघा, 5-6 दिवस काय व्हिडिओ बनवला नव्हता आणि 2-3 दिवस झालं पाणता ते इथं होता, तरी पण मी व्हिडिओ काय बनवला नव्हता, मला टाईमच भेटला नाही व्हिडिओ बनवायला. आणि आज सकाळी मी शंभूला सांगितलं की शंभू तुम्ही सगळी चाललाय तर मी एकटीच आहे घरी, तर व्हिडिओ बनवायला घे म्हणून. तर आज शंभूने माझा सकाळचा ब्लॉग कंटिन्यू केलेला बघा. तर आज सकाळी तुमचं दाजी, पांडुतात्या, पूजा, पूजाची मम्मी, स्वीटी, शंभू, कृष्णा, पिहू सगळीजण गेलेत पूजाच्या माहेरी आणि मी एकटीच आहे बघा घरी आज. तर आज सकाळपासून मी घरची सगळी कामं आवरली, आपल्या जॅक्याला, मान्याला आणि गोल्याला. ही जास्त करून आता घरी नसते, जास्त करून बाहेरच असतात, कारण आता मोठी झाले त्याच्यामुळे शिकारीला जास्त करून बाहेर असतात, घरी नसतात. तरी पण मी त्यांच्यासाठी चपात्या बनवल्या, त्यांना चपाती नाही का जिलेबी आणि शेवचिवडा हे असं खायला त्यांना ठेवलेले, पाणी पण ठेवलेले. आणि आता मी चालली आहे बारामतीला, कारण मी सकाळच्या व्हिडिओमध्येच म्हणलं होतं तुम्हाला की नाही का आज मी एकटे, सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर हे ऐकूनच भावड्या बहुतेक येईन मला घ्यायला. मी त्याला फोन करायच्या आधीच मी त्याला उद्या ये म्हणून सांगणार होती, कारण आजचे दिवस थांबते इथं गावात सासू-सासऱ्यांपाशी आणि उद्या येते तिकडं म्हणून. तर भावड्याने व्हिडिओ बघितला, फोन केला प्रियंकाने, ताई तुम्ही एकट्याच येतं घरी म्हणली, सगळी गेलेत तिकडं, मी लावून देऊ का त्यांना? तर भावड्या आला, म्हणला ताई मी येतो, तू उरकून बस. तर फायनली भावड्या बघा आता यायला लागलाय माझ्याकडे मला घ्यायला, म्हणजे आलाय जवळ, जिंतीत आलाय म्हणलेला. तर म्हणलं व्हिडिओ तर सांगावं तुम्हाला, व्हिडिओ बनव आणि सांगाव की मी पण चालले जिंतीला, सॉरी बारामतीला म्हणून. आणि सगळी गेलेत पूजाच्या माहेरी. तर पूजाच्या माहेरला आज पहिल्यांदाच म्हणजे फर्स्ट टाईम सगळीजण गेले. तर दाजींना म्हणलं सगळी म्हणजे सागर पण नव्हता ना, दाजींना म्हणलं तुम्हीच जावा म्हणून यांच्याबरोबर, नाही का असावं मोठं माणूस, त्याच्यामुळं हे सगळेजण गेलेत आणि मी एकटीच घरी आहे. तर बघा आता संध्याकाळचे ना 7 वाजलेत बरोबर. भावड्याने यायला ना भरपूर असा उशीर केलेला आहे. बघितलं काय बाहेर आले ना मी, लाईट लावलेली आहे, लाईट लावलेली आहे आणि इकडच्या साईडला बघा अंधार पडायला लागलेला आहे. तर भावड्याने भरपूर असा उशीर केला आहे बघा यायला. आता कुठेशी आलाय काही कळलं नाही मला, आल्यावरती मी तुम्हाला सांगते. आणि मी सगळं उरकून बसलेले आहे, बॅग हे आवरलेली आहे. तर भावड्या आला की निघायचं आहे बारामतीला ओमडाच्या बर्थडेसाठी. तर ह्यावेळेस ओमडाच्या बर्थडेला पूजा, शंभू, स्वीटी, दाजी म्हणजे पंतात हे कोणच नाही, कृष्णा, पिहू सगळेजण गेलेत. तर म्हणजे पूजा आणि सॉरी पूजा गेले तिच्या माहेरी आणि पिवळ्या आणि आपला कृष्णा गेला त्यांच्या मामाच्या गावाला. तर बघू तिकडं फोन केलेला, आता जवळपास गेलेत ती. आणि मी पण आता बावड्या आल्यावरती जाते बारामतीला. बघू बावड्या कुठेशी आलाय, त्याला कॉल करते आणि विचारते आणि तुम्हाला पण सांगते. ही बघितलं का किती वाजता निघालेला, किती वाजता निघालेला तू?
ऐकलं का? हे म्हणतोय मी तुझी वाट बघतोय, आलाय आताशी. किती उशीर झाला, अंधार पडायला लागला, लाईट लावून आला. कधी निघाला होता?
5 वाजता.
5 वाजता. का उशीर केला? हो हो, जॅकी आला तुझ्याकडे बघ.
5 म्हणजे जवळजवळ 4 वाजता निघलो.
मग काय झालं, इतकं उशीर का लावला?
ते गाडीचं ते पत्र निसटलं होता, चेन वाजत होती, वेल्डिंग मारायला थांबलो.
होय, मारले का? तर बावड्या आलाय आता. मी ह्याला म्हणलं होतं उद्या येते.
तुला बरं करमत इथं, एकटीच थांबली काय का?
आ कशाच करमतय बाबा आपण?
कोंबड्या कुठे आहेत तुझ्या कोंबड्या?
हा, तो खुरवड्यात आहेत. त्या कोंबड्यांना ना गावात घेऊन जायचं आहे. नानापाशी नाना म्हणले गावात घेऊन या, त्यांना गावात ठेवतो, जा म्हणलं तू.
आणि कुत्री कोंब मांजर.
याला याला भाकर टाकली, त्या शेजारच्या वस्तीवर सांगितले त्याला संभळा म्हणून. आणि ह्यांना चपाती टाकून ठेवली. जॅक्या म्हणे कुठे गेला?
लय मोठा परपंच बाबा तुझा.
म्हणे कुठून ओरडतोय तो ती. हो काय हो, मी म्हणते ह्याचा आवाज कुठनं येतोय?
अवघड आहे.
तो तिथूनच ती ओरडतोय या. मग उद्या येते म्हणलं होतं का नाही तुला?
काय नाही, काय इथं काय करते या अंधार इंधारची वस्ती एकटीच?
मी तर नव्हती थांबणार, गावात जाणार होती.
म्हणून म्हणलं तिकडं जाण्यापेक्षा तिकडं चल.
तर आता मी सगळं उरकलेलं आहे बघा, घरं बिरं लावलेत, पॅकिंग ही केलेली आहे. का मांजरांना चपाती शेवचिवडा हे सगळं टाकलेलं आहे. आणि आता प्रियंकाचा फोन आलता, म्हणले आलेत का नाही अजून, उशीर झालं निघालेत.
काय म्हणले?
म्हणलं आलाय जिंतीत आलाय म्हणलं.
दमादमाने आलो मी. माझं काय
दमादमाने आलाय. तर बघा आता भावड्या आलेला आहे, आता आम्ही जातो बारामतीला. अजून काय दोन शब्द तुझं का नाही काय?
काय नाही, निघायचं आता. उद्या ओमचा बड्डे, त्यासाठी मग तयारी करायची. आणि ओमचा बड्डे नसता तरी पण आलो असतो न्यायला.
हा, कोण नाही म्हणून.
मग काय कोण नाही म्हणून तिकडं आपलं.
मी म्हणलं होतं, सकाळीच म्हणलं होतं भावड्या व्हिडिओ बघूनच म्हणेन एकटीच आहे ताई, मी येतो न्यायला. सकाळीच म्हणलं होतं मी. आलाच बघा. आणि मण्या बघितलं का तिथूनच कसा बघतो. ये की मण्या इकडं र, ये चल चल मी चालली, बाय बाय. स्लॅपवर जाऊन बसलाय जॅके, बसला गाडीपाशी. चला.
आयला हात धुवायला हात धुवा.
हे तर फायनली बघा आता आले घरी भावडे आणि मी यायला बराच उशीर झाला आम्हाला. आता संध्याकाळचे ना 8:45 वाजलेत बघा. 8:45 वाजता आम्ही बरोबर घरी आलोय. आणि मी ना येताना आंब घेऊन आलती बघा, जे की काल मी आणलेलं बागातनं जाऊन पाणतात्याने सकाळी खाल्लेलं घेऊन पण गेलेला. आणि बाकीचं आंब मी इकडे घेऊन आलती, कारण पिकलेलं आंब होतं, म्हणलं लेकरं खात्याने म्हणून मी आणलं होतं. तर आले आल्या बघा इथं आई बसली या. आई पण आली तिकडून. आईला कुणी सांगितलं सांग मी येणार आहे म्हणून?
आपण म्हणलं.
काय म्हणलं?
आपण म्हणलं सगळे गेले तिकडं बुलढाणला.
हा.
मग तो ताई इकलीच आहे, सोमाना गेला तिला.
होय.
मग ताईची मग काय उरकलं आणि म्हणलं जावं काय कवा तर जायचंच आहे म्हणलं.
हा. हा.
रात्री झोपली होती तिथं, सोमा पण आला नाही मला.
हा, म्हणला रात्री 11 वाजता जाऊन आणलं म्हणला तिला.
हा.
म्हणलं त्याला हेल्पट पडूस, मग आपणच जावं म्हणलं.
हा. तर आई पण आली बघा इकडं, मी येणार आहे म्हणून.
मग आले, 8 वाजता आले.
आणि येरवाळीच आली, म्हणली बावड्याची वाट बघायला नको, परत बावड्या आल्यावर घेऊन येईन, त्याच्यामुळे आई आली या. आणि इकडं राधिका आणि ओमडा बसलेत बघा. आल्या आल्या ना आईने आंब कापून दिलं लेकरांना, कारण ही दुर्गा आहे ना, दुर्गा म्हणली आंबा आंबा घेऊन आली आजीकडे चाकून आंबा, तो का अजून घेतलाय तिने आई.
नको नको, लय खाल्लं, नको नको नका नको, आता बाद झालं.
हा हा करत. आणि इकडं प्रियंकाने ना बघा आता सरबत आणलाय मस्त असा.
धरा. धरा.
काय टाकलंय ग ह्याच्यात?
ते गुलाबाचं फ्लेवर फ्लेवर काय
गारी गार
फ्लेवर टाकलाय.
म्हणतात?
गार गारचा कलर.
हा नाही, गुलाब फ्लेवर टाकलाय या.
आईस्क्रीम आईस्क्रीम मध्ये असत आहे.
हा हा बघितलं.
मला लय आवडत.
हो खो खो की आंबा देते तुझ्याकडं.
अगं बास झुल.
<laughs> नको जास्त नको.
ते होय, पोट बिघडम पोट पोट.
तर या सरबत प्यायला गार गार थंड थंड मस्त मस्त. राधिका तुझं काय ग बाबू?
पाणी सांडलं व दुर्गा.
राधिका आल्या आल्या माझ्या गळ्यात पडली, आली लगेच आत्या करून. बास कर, नको खाऊ.
तिला आंबा, तिला आंबा खाऊ दे आधी.
माझ तर ती खाल्लं ना, कुई खाल्ली ना अशी चुकून दातच कळक त्यात.
आंबाट आंबाट असल्यावर कळत
धराय राहत हा.
हो ओमडा,
आता काय सरबत प्यायचं? ह्याला प्यायचं होतं ताई सरबत.
ओ मला झोप लागली काय?
बळच थांबायला तुम्ही येईपर्यंत. ते माझ्या माग तास झाला लागला मला सरबत दे. चहा खारी खाली सरबतच दे म्हणत होता.
होय.
मग त्याला बळच नादी लावला.
होय, मी येताना ना दूध होतं शिल्लक, मग काय केलं मांजरांना तिथं ठेवलं, ते खायलाही ठेवलं आणि राहिलेलं दूध ना
चपात्या करत होता ना तुम्ही मांजराला.
केलं की कुत्र्याला टाकली, मांजराला टाकली.
ते गालाचं आणखी नीट नाही झालं. काय झालंय?
नाही ना अजून झाला आहे हातात धर ही.
होय ताई?
हा अगं ही ना, ही मी आंब्याच्या झाडाखाली गेलते, आपल्या आंबा आहेत ना, आले तर नाही काय रे बघाव म्हणलं, ती कुठनं काय लागलं काय माहिती,
ते काय झालंय? तिला एक घोट दे. रुचिक
रुची रुची रुची.
काय कळलंच नाही ते लागले.
रुचिकच पण आठवडा झाला की.
हा ते गेलेलं पहिलं असं साल्ट निघून गेलं, परत अजून वन आला या.
आठवडा झाला. तिला एक घोट दे पटापट.
तर जाईन ते, तसं काय नाही. तर आता आले बघा इथं, आणि आल्या आल्या सगळी इथंच इथं बघितलं का.
मग कशाला एवढा आंबा खाल्ला?
आता कुठं येत आहे?
कामावर
घ्या नव्हतं ना जात,
जातात की.
गेलं होय.
रात्री पण गेलत.
हिचा सारखा फोन येत होता, ताई या म्हणून इकडं, ताई या. मी भावनला फोन करून सांगते,
भावाला भावाला दोन शब्द बोलली तर हा लावा लागले.
<laughs> कारण त्यांनी काय म्हणलं होतं माहितीये का, ती म्हणलं होतं आजच्या दिवस थांब गावात आहे नानांपशी आणि उद्या बोलव भावड्याला आणि जा.
बोलायच्या आधीच हा म्हणलं.
पण भावड्याला आणि प्रियंकाला कुठं दम निघतोय, ताई एकट्याच आहेत, कुठं गावात जायची, मी येतो न्यायला, ये म्हणलं येते मी पण. आणि त्यांना नुसतं फोन करतो, ते पण म्हणले जा. मग कोंबड्यासाठी म्हणत होते, तर कोंबड्या घेतल्या दोन्ही पण पिशवीत घातल्या आणि आईनपशी गावात, हा सासू सासऱ्यांपशी गावात नेऊन दिल्या.
एक कोंबडा आणि एक कोंबडी.
म्हणलं ही ठेवा कोंबड्या, कापून खावा नाही तर काय पण करा तिकडं. तिला म्हणलं होतं घेऊन येते इकडं, ही पण म्हणली आणा. परत म्हणली मी कुठं ठेवायची, म्हणलं आपण कापून खाऊ, नको म्हणली.
नको कापायला नको.
बावड्या बावड्या पण नको म्हणला, मी म्हणलं होतं घेऊ आपण. आणि नाना पण,
ना ना, हे आहे ती जाळीत बसत नाही ते कोंबड्या जाऊन.
अहो ताई,
नाना नाही तर ना तिथं कोण नाही.
कुठे येत नाना?
आत्या बोलतात तर सरबत प्या.
आ
ते पाणी गार आहे परत हे होईल. आत्या बोलतात.
सरबत पिऊ. हा बोल चल.
नाना होते की तिथं, नानाला म्हणायचं नजर राखा, सोडा बांधा.
अगं कोण नाही तिथं.
ते नाना कुठे गेले?
ते गेलं त्यांच्या गावाला. राधिका, तू पिली का सरबत?
मग असं मोकळ्या राहत नाही का कोंबड्या? जाळी मोकळी ठेवून.
राहत्यात पण कोणी पण घेऊन जाईन, जाऊ दे कोंबड्यांचं राहू दे. कोंबडा आय, तुला हॅपी बर्थडे म्हणलं होतं मी पिल्या.
Thank you म्हण की ए माकडा.
नाही, thank you नाही काय नाही, आल्याला त्याला ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे म्हणलं होतं. अगं ते नाना इथं ना गेल्या तर त्यांच्या गावाला रानात आता काहीच नाही, रानं नांगरून टाकले, त्याच्यामुळे तिथं कोणच नाही, त्याच्यामुळं मग होतं ते दिल्या गावात.
तर बाद झाला आंबा खायला. ते चांगलं लागतंय का हो
तर काय
त्यांना
बेल?
हा चांगलं लागलं.
त्यांना म्हणायचं मग मी माझ्या गोष्ट द्यायचो नजर राखा त्यांना सोडा.
बास कर, तुझ्यापासून आंबा लपवा
कुणाला म्हणायचं?
घरातल्या माणसांना सासूबाई सोलेत ना, सासूबाईचे कोंबड्या सोलेत ना.
गाड्या आता. आता हे बोलले ना काहीतरी जीवाला उद्योग कर. आंबा खाऊ
चला आता कोंबड्यांचं आयला नीटनाटकं सविस्तर सांगते काय ती, आणि व्हिडिओला इथं चेंज करते. आले इथं तर बघा. आणि स्वीटीला यांना पण फोन केलेला दाजींना तुमच्या, तर सगळी पोचले तिथं जिथं त्यांना जायचं होतं तिथं व्यवस्थित आहेत सगळी गेली. तर त्यांच्या <laughs> म्हणजे चॅनलला तुम्हाला त्यांचं व्हिडिओ बघायला भेटतील तिकडचं, आणि माझ्या चॅनलला आता इकडं मी आले तर. तर चला आता ह्या व्हिडिओला इथं चेंज करते आणि बसते आई बरोबर गप्पा मारत. तर
सरबत करत करत आंब्याची एक गोड खाल्ली.
खाल्ली का? अजून खा.
लय गोड होते.
चित मग अजून एखादं.
तर चला बाय आणि good night, take care.
नको, ते दात करत.
Bye bye करा, बाय बाय करा,
बाय बाय तर का बाय बाय कर बघा चार.
Bye bye Bye.
Bye bye.
तर चला बाय.
पाणी सांडलं का दुर्गाला?